नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना अक्षय तृतीयेच्या मनापासून शुभेच्छा. आता वळूया विषयाकडे. पंतप्रधान Narendra Modi यांचे महाराष्ट्रामध्ये झंझावाती दौरे होत आहेत आणि अशीच एक प्रचारसभा झाली नंदूरबार लोकसभा मतदारसंघामध्ये, जिथे भाजपच्या उमेदवार हिना गावित या निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. मोदींनी या प्रचारसभेमध्ये असं एक विधान केलं ज्या विधानावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. या विधानावर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी प्रतिक्रियासुद्धा दिलेली आहे, परंतु ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर लक्षात येतं एकतर शरद पवारांना मोदींचं विधान कळलेलं नाही आहे किंवा विधान लक्षात येऊन सुद्धा, या विधानाचा अर्थ लक्षात येऊन सुद्धा शरद पवारांनी भलती सलती प्रतिक्रिया दिलेली आहे. शरद पवार असं म्हणाले आहेत की लोकशाही न मानणाऱ्या मोदींच्या सोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही. लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पार पडलेले आहेत. उरलेल्या टप्प्यामध्ये काय होणार याचा अंदाजसुद्धा शरद पवारांना आलेला आहे आणि जेव्हापासून अंदाज आला आहे तेव्हापासून शरद पवार नव्या वाटा शोधण्याच्या प्रयत्नात आहेत. चार जूननंतर त्यांच्या उरलेल्या पक्षाचं काय होणार, त्यांचं काय होणार आणि सुप्रिया सुळे यांचं काय होणार असे अनेक यक्षप्रश्न शरद पवारांच्या समोर उभे ठाकलेले आहेत आणि त्यामुळे शरद पवार प्रचंड संभ्रमावस्थेत आहेत. त्याच अवस्थेतून त्यांनी एक विधान केलं की चार जूननंतर देशातील अनेक प्रादेशिक पक्ष एकतर काँग्रेसच्या जवळ जातील किंवा काँग्रेसमध्ये विलीन होतील. पवारांनी जे विधान केलं आहे त्या विधानावर नंदुरबारच्या प्रचारसभेमध्ये Narendra Modi यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ही प्रतिक्रिया म्हणजे एक प्रेमाचा सल्ला आहे, ऑफर वगैरे अजिबातच नाही आहे, कारण ऑफर अशा प्रकारची असू शकत नाही. Narendra Modi यांचं विधान असं आहे की काँग्रेसमध्ये जाऊन मरण्यापेक्षा नकली राष्ट्रवादीने अजितदादांच्या सोबत जावं आणि नकली शिवसेनेने Eknath SHinde यांच्यासोबत जावं. ऑफर अशा प्रकारची असत नाही. Narendra Modi फक्त एवढेच म्हणालेले आहेत की काँग्रेसच्या वळचणीला जाऊन उभे राहण्यापेक्षा तुम्ही अजितदादा किंवा Eknath SHinde यांच्यासोबत जा. म्हणजे एखाद्या माणसाशी आपला जुना परिचय असतो, किंचित संबंधसुद्धा असतात, असा माणूस कुठेतरी खड्ड्यात जाऊन पडणार आहे हे आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा आपण त्याला असं सांगतो, अरे तिथे खड्ड्यात जाऊन कुठे पडतोयस, त्यापेक्षा घरी जा. मोदींनी जे वक्तव्य केलं आहे ते अशा प्रकारचं आहे. माध्यमांना याच्यामध्ये ऑफर कुठे दिसली हे कळायला मार्ग नाही आहे. लोकशाही न मानणाऱ्या शक्तींच्या विरोधात जाणार नाही अशा प्रकारचं विधान शरद पवारांनी केलेलं आहे आणि हे विधान म्हणजे मोदींच्या सल्ल्यावर शरद पवारांनी दिलेली प्रतिक्रिया आहे. खरं तर याच्यामध्ये फारसं तथ्य नाही आहे. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या वाटाघाटी आहेत त्या दोन हजार चौदापासून चाललेल्या आहेत आणि एका वाटाघाटीमध्ये तर शरद पवारांकडून असा निरोप आला होता की तुमच्यासोबत शिवसेना आहे, शिवसेनेला तुम्ही बाजूला ठेवा, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा एकत्र येऊ शकतील. तेव्हा शरद पवारांना शिवसेनेचं वावडं होतं. त्या शिवसेनेला दोन हजार एकोणीसमध्ये शरद पवारांनी डोळा मारला, शिवसेनेसोबत सूत जुळवलं आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आणली. शरद पवारांनी अशा प्रकारच्या राजकीय कोलांट्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अनेक वेळा मारलेल्या आहेत. शरद पवार आता असं म्हणतायत की लोकशाही विरोधी शक्तींच्या सोबत जाणार नाही. काँग्रेस ही देशातली सगळ्यात मोठी लोकशाही विरोधी शक्ती आहे. काँग्रेस हा तो पक्ष आहे ज्या पक्षाने या देशावर आणीबाणी लादली, तरीसुद्धा शरद पवार या काँग्रेसच्या सोबत गेले.
शरद पवारांचा सोनिया गांधी यांना विरोध होता आणि तो विरोध विदेशी नागरिकत्वाच्या मुद्द्यावरून होता. त्याच सोनिया गांधी यांच्या पक्षासोबत जाऊन शरद पवारांनी सत्ता स्थापन केली. Narendra Modi शरद पवारांना चांगल्या प्रकारे ओळखून आहेत. त्यांची धरसोड वृत्ती त्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. अस्तित्व टिकवण्यासाठी शरद पवार कोणाच्याही सोबत जाऊ शकतात. शरद पवारांची वृत्ती ही विश्वासघातकी आहे. त्यांनी अनेकदा खंजिराचा प्रयोग केलेला आहे, तरीसुद्धा त्यांची उपयुक्तता ठाऊक असल्यामुळे राजकीय पक्ष त्यांना जवळ करतात, हेही नरेंद्र मोदींना चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. पवारांच्या पक्षाची पडझडीची प्रक्रिया जी काही महिन्यापूर्वी सुरू झालेली ती चार जूनला पूर्ण होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शरद पवार जर आडोसा शोधत असतील तर त्यांना चांगला आडोसा मिळावा म्हणून मोदींनी फक्त त्यांना पर्याय सुचवलेला आहे. परंतु माध्यमांना मोदींच्या शब्दातली खोच कळली नाही. काँग्रेसमध्ये जाऊन मरण्यापेक्षा तिथे जा असं मोदी म्हणालेले आहेत. मोदी यांच्या या विधानामध्ये फक्त आणि फक्त राजकीय दयाबुद्धी आहे. एका बाजूला शरद पवारांना सल्ला देताना Narendra Modi यांनी उद्धव ठाकरे यांच्या आधी नकली संतान हे विशेषण वापरलं आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरे प्रचंड चिडलेले आहेत. उद्धव ठाकरे असं म्हणाले आहेत की माझ्या आई-वडिलांचा अपमान मी अजिबात सहन करणार नाही. वस्तुस्थिती अशी आहे की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या समोर नाक रगडून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान कधीच केलेला आहे आणि हा अपमान एवढा मोठा आहे की तेवढा मोठा अपमान दुसरा कोणताही व्यक्ती करू शकत नाही. आई-वडिलांचा अपमान झाल्याचा दावा करून उद्धव ठाकरे थयथय करतायत. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या वाचाळवीर प्रवक्त्यांना असं वाटतं की भारतातल्या कोणत्याही व्यक्तीच्या आई-बाबांचा अपमान करणं, त्यांचा बाप काढणं, त्यांच्या आईचा उद्धार करणं याचा एकमेव परवाना या दोघांकडेच आहे. याच्यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी आणि संजय राऊत यांनी Narendra Modi यांच्या आई-वडिलांचा किती वेळा अपमान केला आहे याची जर यादी काढली तर कागद पुरणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे. Narendra Modi यांनी ठाकरे आणि पवार या दोघांना अत्यंत गोड शब्दात सांगितलेलं आहे, Eknath SHinde आणि अजितदादा यांच्या पक्षामध्ये विलीन होणं एवढीच तुमची लायकी शिल्लक राहिलेली आहे. ठाकरेंना हे लक्षात येणं कठीण आहे, परंतु शरद पवारांना समजा लक्षात आलं तर ते मान्य तरी कसं करणार? म्हणजे इथे आग आणि तिथे विहीर अशा प्रकारची परिस्थिती आहे. संभ्रम निर्माण करणारी विधानं करणं हा शरद पवारांचा हातखंडा आहे. त्यांनी जेव्हा प्रादेशिक पक्षांच्या काँग्रेसमध्ये विलिनीकरणाचं विधान केलं त्याच्यानंतर अजित पवारांनी एक प्रतिक्रिया दिली की शरद पवारांचं हे विधान संभ्रम निर्माण करणार आहे. शरद पवारांना बहुधा हे विधान प्रचंड झोंबलं आणि त्याच्यानंतर त्यांनी अजितदादांना झापलं. अजितदादांचं हे विधान बालबुद्धी आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया शरद पवारांनी व्यक्त केली. शरद पवार प्रचंड चिडचिड करतायत आणि या चिडचिडीचं कारण Narendra Modi यांच्याकडून त्यांना प्रेमाचा सल्ला नको आहे. Narendra Modi यांच्याकडून त्यांना ऑफर हवी आहे. ती ऑफर Narendra Modi देत नाही आहेत. शरद पवार बहुधा या ऑफरच्या प्रतीक्षेत आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.